एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती आणि तिच्या घरामधली जी TV आहे ती चालत नव्हती, म्हणून तिनं एका नंबरवर फोन केला आणि सेटअप लावण्यासाठी, सेटअप बॉक्स लावण्यासाठी एका व्यक्तीला फोन केला आणि तिच्या घरी एक व्यक्ती सेटअप बॉक्स लावण्यासाठी आला. आता सेटअप बॉक्स लावण्यासाठी आला, त्यानं सेटअप बॉक्स लावला, त्या महिलेला TV सुरू करून दिली आणि मग या दोघांची ओळख त्याच घरी त्याच घरामध्ये झाली. आता त्या तरुणाकडं त्या महिलेचा नंबर आलेला होता आणि या महिलेकडं त्या तरुणाचा नंबर आलेला होता. कधी काही काम पडलं, कधी TV खराब झाली तर मला एका फोन करा, मी एका फोनवर तुमच्याकडे येईल, असं म्हणून तो पुरुष त्या ठिकाणाहून निघून गेला. आणि निघून गेल्यानंतर त्यानं काही वेळानंतर त्या महिलेला फोन केला, एकमेकांचं बोलणं सुरू झालं आणि अशा पद्धतीनं या दोघांची चांगली ओळखसुद्धा झाली. आणि ओळख झाल्यानंतर या दोघांमध्ये असं काही घडलं की त्यामध्ये एक नवीनच प्रकार तयार झाला. कारण की तो जो पुरुष होता त्या पुरुषाचं लग्न झालेलं होतं, त्याला एक बायकोसुद्धा होती, पण मात्र त्या बायकोला मूलबाळ होत नव्हतं. आता बायकोला मूलबाळ होत नाही म्हणून त्यानं शेजारणीलाच गर्भवती केलं होतं. असा वेगळाच प्रकार या ठिकाणी घडलेला होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील. चंद्रपूर जिल्ह्यामधील एका गावामध्ये राहणारी एक महिला होती आणि त्या महिलेची TV चालत नसल्यामुळं तिनं एका नंबरवर फोन केला आणि सांगितलं की मला सेटअप बॉक्स लावायचा आहे, TV चालू करायची आहे. म्हणून तिनं सेटअप बॉक्स लावण्यासाठी एका व्यक्तीला फोन केला. तो व्यक्ती या महिलेच्या घरी आला. त्या व्यक्तीनं त्या महिलेला सेटअप बॉक्स लावूनसुद्धा त्याला TV चालू करून दिली. पण मात्र या दोघांचे नंबर एकमेकांकडे आलेले होते आणि तो जो पुरुष आहे 32 वर्ष, या दोघांची ओळख झालेली होती. या दोघांची ओळख झाल्यानंतर हे पुरुष त्या ठिकाणाहून निघून गेला आणि मग काही वेळानंतर त्या महिलेला फोन केला. आणि त्या महिलेला फोन केल्यानंतर या दोघांची ओळख होती. मग बोलणं चालणं वाढलं, बोलणं चालणं वाढल्यानंतर यांचं एकमेकांप्रती प्रेमसुद्धा वाढलं आणि प्रेम वाढल्यानंतर तो पुरुष आता या महिलेच्या घरी येऊ लागला, तिला वेळोवेळी भेटू लागला आणि तिच्यासोबत नको ते कृत्यसुद्धा करू लागला. पण मात्र त्या महिलेनं त्याच्याकडे लग्नाची मागणी केल्यानंतर त्यानं सांगितलं की मी तुझ्यासोबत लग्नसुद्धा करतो, सगळंसुद्धा करतो, काही हरकत नाही. पण मात्र लग्न करायच्या अगोदरच त्याने तिच्यासोबत अशा पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला होता. पण मात्र त्यांना तिला लग्नाचं आश्वासन दिल्यानंतर या दोघांनी चंद्रपूर जिल्ह्यातील अंचलेश्वर मंदिरामध्ये जाऊन दोघांनी लग्नसुद्धा केलं, सुखाचा संसार सुरू केला. आणि हे संपूर्ण प्रकरण 2021मध्ये घडलं, जानेवारीच्या 2021मध्ये घडल्यानंतर एक वर्षानंतर या दोघांचा सुखी संसार सुरू झाल्यानंतर ती महिला गर्भवती झाली आणि त्या महिलेला एक मूलसुद्धा झालं. आता मूल झाल्यानंतर ती महिला त्याच्यासोबतच राहण्याचा हट्ट धरू लागली, त्याच्यासोबत राहण्याची विनंती करू लागली. पण मात्र त्या महिलेला अचानक अजून एका महिलेचा फोन आला आणि त्या महिलेनं सांगितलं की तो ज्याच्यासोबत तू लग्न केलं आहे तो माझा नवरा आहे आणि तो माझ्या नवऱ्याच्या नादी लागू नको, असा वादविवाद या दोघींचा फोनवर झाला. आणि फोनवर झाल्यानंतर जी महिला होती गर्भवती झालेली, तिनं आता तिच्या नवऱ्याला त्या आरोपीला जाब विचारायला सुरुवात केली. तेव्हा त्या नवऱ्यानं त्या महिलेला विश्वासात घेतलं आणि सांगितलं की ती जी माझी पहिली बायको आहे ती मूलबाळ जन्माला घालू शकत नाही, ती असमर्थ आहे, म्हणून मी तुझ्यासोबत लग्न केलं आहे आणि तिच्यासोबत मी घटस्फोटसुद्धा घेणार आहे, तिला घटस्फोट देणार आहे आणि तुझ्यासोबतच पुढचं आयुष्य जगणार आहे, अशा आश्वासन त्यानं त्या महिलेला दिलं. तिचं संपूर्ण प्रकरण त्या ठिकाणी मिटवलं आणि तिला घेऊन तो आता चंद्रपूरमध्ये राहू लागला आणि त्याची पहिली बायकोसुद्धा याच परिसरामध्ये राहत होती. आता अशा पद्धतीनं त्यानं दोन दोन महिलांसोबत करत होता. पण मात्र काही दिवस उलटून गेले तरी तो त्याच्या बायकोकडं येत नव्हता आणि तिला त्याच्यासोबत नेत नव्हता. मग त्याची जी दुसरी बायको आहे तिला मात्र तो आता जास्त वेळ देत नव्हता आणि ती तिच्या मुलाला घेऊन जेव्हा त्याच्या पहिल्या बायकोकडं आणि त्याच्या घरी गेली तेव्हा मात्र त्यानं तिला हाणमार केली, मारहाण केली. मारहाण करून तिला त्या ठिकाणाहून काढून दिलं. आता काढून दिल्यानंतर पुन्हा तिच्यासोबत गोडी गोडीनं राहून त्याची शरीराची सुख भागवण्यासाठी तिच्यासोबत काही दिवस काढले आणि ती महिला पुन्हा एकदा गर्भवती झाली आणि गर्भवती झाल्यानंतर त्यानं पुन्हा तिच्यासोबत त्याच पद्धतीनं केलं. आता या संपूर्ण प्रकरणाला ती महिला वैतागली होती, कंटाळली होती, कारण की तो फक्त तिच्यासोबत शारीरिक भूक भागवण्यासाठी तिच्याकडं येत होता असा आरोप त्या महिलेनं त्या पुरुषावर लावलेला होता. आणि त्या पुरुषावर आरोप लावल्यानंतर जवळचं पोलीस स्टेशन गाठून त्याच्याविरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा कशा पद्धतीनं या ठिकाणी हे संपूर्ण प्रकरण घडलंय. पहिली बायको असताना ती गर्भवती होत नाही म्हणून दुसऱ्या महिलेसोबत ओळख वाढवली, तिला गर्भवती केलं आणि ती दुसऱ्यांदा गर्भवती झाल्यानंतर तिला सोडलं आणि तिच्यासोबत दूर राहण्यासाठीच हा व्यक्ती पुढे येत होता. पण मात्र त्या महिलेनं याच्यावर कारवाई केल्यामुळं हे संपूर्ण प्रकरण आता न्यायालयामध्ये गेलेलं आहे आणि या संपूर्ण घटनेची चौकशी करण्यासाठी 17 मेची तारीखसुद्धा दिलेली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येत आहे. एकंदरीत हे जे संपूर्ण प्रकरण घडलं आहे याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.